कळवण ब्रेकिंग. आठंबे वळणावर पुन्हा अपघात. महिन्यातील चौथा अपघात. दिशादर्शक फलक व संरक्षण भिंतींचा अभाव ठरत आहे धोकादायक. नांदुरी परिसरातील आठंबे वळणावर आज सकाळच्या सुमारास 8 वाजता माल वाहतूक ट्रकचा अपघात झालाय. हे वळण गेल्या काही काळापासून अपघात प्रवण ठिकाण बनले असून फक्त महिनाभरात चौथा अपघात याच ठिकाणी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार आतापर्यंत झालेल्या सर्व अपघातांमध्ये अवजड मालवाहतूक वाहनेचा सामील होती. या वळणावर तीव्र उताराचा रस्ता असल्याने वाहन चालविताना क्षणभर दुर्लक्ष झाले तरी मोठा अपघात होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने येथे लोखंडी संरक्षण जाळी बसवली असली तरी ती अपुऱ्या क्षमतेची ठरली असून आजच्या अपघातात ट्रकच्या धडकेत ती जाळी तुटून गेली. यामुळे वाहन सरळ रस्त्याच्या बाहेर गेले आणि मोठे नुकसान झाले. स्थानिकांनी सांगितले की या वळणावर दिशादर्शक फलक किंवा सावधानतेचे बोर्ड नसल्याने परराज्यातून येणाऱ्या वाहन चालकांना तीव्र वळण आणि उताराचा अंदाज येत नाही. परिणामी अनेक वेळा वाहन सरळ खोल दरीत कोसळण्याच्या घटना घडतात. याशिवाय रस्त्यालगत असलेल्या शेती क्षेत्राचेही वारंवार नुकसान होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागास तातडीने या ठिकाणी संरक्षण भिंत उभारावी, स्पीड ब्रेकर व दिशादर्शक फलक बसवावेत अशी मागणी केली आहे. अन्यथा भविष्यात आणखी मोठे अपघात घडण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे.